दोन्ही घेऊन बघा, जे होईल ते होईल.
हा, दरवाजा लावायचा, समोर बघायचं. केस अलीकडचे मागे घेऊन वाटलं, हा तसे घेऊ.
नमस्कार मित्रांनो, मी किंग अमोल. तर मित्रांनो, आज आपल्या गाण्याचं शूटिंग आहे आणि आजचं जे सॉन्ग आहे ते ड्रायव्हरवरती आहे आणि आपल्यासोबत आपली टीम आहे. तर खूप एन्जॉय करणार आहे. आता आम्ही सॉन्गच्या लोकेशनवरती आलेलो आहे आणि आता आम्ही इथे पूजा करणार आहे. तर खूप आपण आज मस्ती करणार आहे, एन्जॉय करणार आहे. तर तुम्ही आपला ब्लॉग हा पूर्ण बघा आणि एन्जॉय करा, ठीक आहे? चला, गणपती बाप्पा.
मोरया. चलो चलो. ऍक्शन.
ऍक्शन.
हा, ऍक्शन.
बघत राहा, बघत राहा, कोण दिसतच नाही. आई शपथ यार, कुठे फसले मी, कोण आहे? एक एवढा उशीर झाला, कोण भेटतच नाही.
गाडी चालू झाली. परत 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 रिटेक. हा, बघ बघ बघ, लगेच बघ.
बोला मॅडम, तू बोला ना.
अरे
तुम्हाला गाडी चालवून कसं वाटतं?
अरे भारी वाटते, खूप छान वाटतंय आणि फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे आणि टीमवर्क एवढा चांगला भेटलाय त्याच्यामुळे होतंय, नाहीतर हे काय एकट्याचं काम नाहीये. हां
तुमची एंट्री करू चला. एक मिनिट. रेडी?
हम्म.
यांच्याकडे बघत राहा.
ये तो हमें हटाने के चक्कर में.
ऍक्शन. कसं करता?
काय वाटतं, दोन्ही घेऊन बघा, जे होईल ते होईल.
दोन्ही घेऊन बघा मग.
हा,
हां
दरवाजा लावायचा, समोर बघायचं.
हा.
केस अलीकडचे मागे घेऊन वाटलं, हा तसं घेऊ.
हा.
Ready and action.
हा.
माझ्याकडे
ओके.
ठीक आहे.
हम्म आता स्वप्नातून बाहेर काढलेलं गेलं मी.
हा स्वप्न, हा भाई इसको बोलते भाई, इसको बोलते.
एक त्यांना असं करा, चला ना.
काय झालं, चला सॉरी सॉरी, गाडी चालू ठेव ना मग दादा.
हा काय झालं, चला. हा
यो बाबा मध्ये आलं तर आलं.
चालतं.
गाडी कशा आता चालू करू.
लगेच त्याच थोडंसं उठून बसा वाटलं तर. हा तसं. Ready and action. त्यांच्याकडे बघा. हा तसं. कट.
कामात काम काय
आता झोप झोप. अरे
ड्रायव्हरला जाऊ.
and action. Okay cut cut cut. Okay cut.
हा आता
ठीक आहे.
आता विचारणार की इकडे इकडे जायचं, सोलापूर कोल्हापूर.
जामखेड येईल दादा एक दिवस जामखेडला.
चालतंय.
आम्ही आम्ही
मला सोडता.
तिकडे का? हा ठीक आहे, या ना या बसा. मोडली गाडी.
हा ओके कट. बसले शेट.
लागलं लागलं
आलं का पण?
बस ना बस बस बस, बैठो बैठो भाई.
कसं वाटतंय टेम्पो चालून?
खूप भारी वाटतंय आणि ही बाजूला बसले तर अजून भारी वाटतंय. <laughs> तुम्ही एन्जॉय करा Vlog आणि हिच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. हिचं प्रमोशन कुठला Vina Ingale Vlog, त्याला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा.
Vina Ingale. लाईक करा, कमेंट करा आणि पटकन आम्ही आता सीन घेऊन येतोय.
चला.
तुम्ही बघू शकता, आम्ही आज अं, थोड्याशा वेगळ्या ठिकाणी आलेलो आहे. तिथे एक मंदिर आहे.
का
भारी दिसतंय ते.
हा विलन टाटा केला असं
हा. हम्म ओके.
पहिले फक्त फॉर्मल नॉर्मल. हा चला, thank you
हम्म.
thank you असं झालं
तुम्हाला पैसे दे, thank you काय
घेतलं असतं भारी झालं असतं.
का?
Thank you काय होणार, पैसे दे.
हो मॅडम.
काय कारले चांगलं म्हणून
हम्म.
या.
तिकडे बाबा, सावलीत दाखवाल.
ये सॉरी.
इथून माझी एंट्री होणार मधूनच, बरोबर ना? त्या बॅकग्राऊंड ओके, कलरफुल वाटतं ना मागचं झालेला आहे. तर खूप एन्जॉय केला आज आम्ही शूटला आणि मस्ती पण केली. छानसं सॉन्ग शूट झालेलं आहे. लवकरच तुम्हाला सुप्रसिद्ध बेंजो या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल, तर नक्की बघा. आणि जर हा Vlog आला असेल तर याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकलेली आहे, तिथे पण जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर गाण्याला खूप प्रेम द्या आणि बस, अजून काय बोलूया, एन्जॉय करा.
या ड्रायव्हरची दिलबरा आगे शोभून दिसतेस ग या ड्रायव्हरची दिलबरा.
ओके.
ओके, तिचा क्लोज घ्या. तर नमस्कार मित्रांनो, मी किंग अमोल. तर मित्रांनो, आजच्या आमच्या गाण्याचं जे शूटिंग आहे ते पूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे. तर तुम्हाला ही वीणा मॅडम आमची सांगेल की तिला कसं वाटलं.
मला खूप भारी वाटलं आणि तुम्हाला एक लेक काय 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 भारीच
काय
काय काय
वाटणार आहे.
भारीच वाटणार आहे.
हो, भारीच वाटणार
<laughs>
<laughs>
आहे.
आणि ते पण धमाकेदार आहे.
एक नंबर.
एंट्री एकदम ड्रायव्हरची
दिलरुबा.
दिलरुबा.
मग लाईक करा, सबस्क्राईब करा
कमेंट करा.
आणि
आणि शेअर करायला विसरू नका.
आता व्हिडिओ बंद करा.
ड्रायव्हरची.
दिलरुबा.
दिलरुबा.